जीवघेण्या रस्त्यांवर 3.5 कोटींचे रस्ता दुभाजक. बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज ते पुढे बल्लारपूर मार्गापर्यंत जागोजागी जीवघेणे खड्डे आहेत. काही दिवसांपूर्वी या रस्त्यावरील मजबूत व चांगल्या स्थितीत असलेले दुभाजक तोडण्याचे काम महानगरपालिकेने सुरू केले. अखेर रस्त्याचे काम सुरू झाले म्हणून नागरिकांनाही समाधान वाटले. या कामाला होत असलेला विलंब व त्यामुळे होणाऱ्या त्रासाची तक्रार करण्यासाठी एका स्थानिक नागरिकाने माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांच्याशी संपर्क केला. पप्पू देशमुख यांनी सदर कामाबाबत माहिती घेण्यासाठी मनपाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, तेव्हा या ठिकाणी रस्त्याचे काम नव्हे तर केवळ रस्ता दुभाजकाचे काम होत असल्याची धक्कादायक माहिती पप्पू देशमुख यांना देण्यात आली. 3 कोटी 56 लक्ष रुपयांच्या निधीतून शहरात 300 ते 400 मीटर लांबीचे दोन रस्ता दुभाजक तयार होणार आहेत. त्यावर काही झाडे लावणे व 5 वर्षाची देखभाल दुरुस्ती यांचा समावेश आहे, असा खुलासा पप्पू देशमुख यांनी एका पत्रकार परिषदेत केला. यावेळी माजी नगरसेविका पुष्पा मून, माजी नगरसेवक स्नेहल रामटेके, मनीषा बोबडे, अक्षय एरगुडे आदी उपस्थित होते.
बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत जिथं जीवघेणे खड्डे झालेले आहेत, नागरिक जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणावरून जातात, त्या ठिकाणी 3.5 कोटी रुपये खर्च करून फक्त रस्ता दुभाजक तयार करण्यात येत आहे. एक चांगला रस्ता दुभाजक ज्याच्यावर झाडं होते, एक 20 लाखाची आतमध्ये इलेक्ट्रिकची लाईन होती, हे सगळं उद्ध्वस्त करण्यात आलं आणि नवीन रस्ता दुभाजक, तेही 3.5 कोटीचे दोन रस्ता दुभाजक, एक बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज आणि दुसरं सावरकर चौक ते बंगाली कॅम्पपर्यंत, म्हणजे रामनगर पोलीस स्टेशन ते बंगाली कॅम्पपर्यंत केवळ दोन रस्ता दुभाजक, ते 3.5 कोटीचे, केवळ कंत्राटदाराच्या हितासाठी हा मनमानी कारभार महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलेला आहे. त्याला आमच्या लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद आहे, कारण की हे लोकप्रतिनिधी त्यांच्या विरोधात विधानसभेत, लोकसभेत कुठेही प्रश्न उचलताना दिसत नाही, त्याचा पाठपुरावा करताना दिसत नाही. आम्ही उद्या हे रस्ता दुभाजकाचे काम बंद पाडणार आहोत, त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करणार आहोत, कठोर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. आणि या ठिकाणी रस्ता बनवणे अत्यंत आवश्यक असताना खड्डे तसेच ठेवून, जीवघेणे खड्डे तसेच ठेवून केवळ रस्ता दुभाजकाचं काम करणं हे नागरिकांवर अन्याय आहे. राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत लोकांच्या आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी जो निधी येते त्याचा हा दुरुपयोग आहे. या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे आणि हे काम रद्द झालं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे.